आज मी आमच्या बागेतल्या झाडांची ओळख करून देतो. त्याला पाहू सगळी झाडं.
चला बघूयात. हे मागे येते आमचं घर. ही विहीर जी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, माहेरचं <laughs> गणपती, माहेरी आले होते गणपती त्यावेळेस. आणि ही आमची विहीर. आणि आता पप्पा झाडांची ओळख करून देणार आहे तुम्हाला. चला बघूयात.
चिकू.
हा, चिकूचं झाड आहे.
इकडे केळी.
केळी पण आहेत, फुलझाडं पण आहेत.
हा.
अजून ही विहीर.
इकडे पुढे. विहीर.
<laughs>
विहिरीचा पण काढ बाई.
केळी, अननस.
अननस कुठे?
ठीक आहे, खाली अननस आहेत, वरती केळीचे आहेत.
हो.
एक केली मीच दिलेली आहे. बारीक नाही त्याची.
भरपूर झाली होता अननस.
अननस कुठे आहेत पप्पा?
अननस आली नाही आता ती रोपं बरीच झाली.
मे महिन्यात.
ही मी लागवड केली होती आणि तिथलीच उपटून इथं लागवड केली होती. आता तिकडे तर बेटच झाला, तर लागवड केली तर हवी तेवढी आहेत आता.
अननसाची भरपूर आहेत.
आता पुरं शेत भरेल एवढी लागवड होती. हा बघ, दालचिनी.
तिकडं पण आहे ना दालचिनी?
ठीक आहे, ती एक आहे, ही एक आहे, ही दालचिनी आहे, लिंबू आहे, तो पण दालचिनी आहे, ही कोकम आहे.
पूर्ण जंगल झाले. नारळाची भरपूर झाड आहेत.
इकडे इकडे इकडे.
तेवढेच नारळ लागलेत त्याला.
हे असं मार नारळाला.
चलो, पूर्ण बाग दाखवतात पप्पा.
<laughs> हे हळदी.
पातोळा कराय.
हे सुपारी. हे सुपारीचं झाड.
छोटी अजून.
छोटी आहे. अशी पिणीव घे ना एका ठिकाणी सुपारीची झाडं. आणि हा स्पेशल झाड आहे, काय म्हणतात
काय म्हणतात?
ते झाड हा, लिची.
लिची.
हा.
हां, कोणी लावला?
मी.
चिकू नारळ जास्त दिसते. ही काळी मिरी ना?
इकडे लवंगचं एक दाखव, ही काळी मिरी.
आत्या काय करते?
लवंग लवंग दाखव.
कुठे लवंग?
इकडे आहे. हे ह्या कोकमी दाखव.
हा लवंग आहे, लवंग.
स्पेशल आहे.
हा लवंग.
सगळं लावलं नाही बापडे, कंदील तो आला वया आला.
येतात पप्पा मध्ये मध्ये.
हे कोकम.
बघ कसा येतो ना, भुले इशाऱ्यानं जातो बघ ना.
<laughs>
हा फणस, हे नारळ.
हे लिंबू आहे ना?
हं? ना, हा ते लिंबू, ते नको दाखव.
हे कोकम आहे ना?
हा कढी.
कढीपत्ता.
हा, तो तिथं दाखवायला पाहिजे होता, तिथं छान होता.
हा पण कढीपत्ता भरपूर आहे.
ही दालचिनी.
काळी मिरी.
हो, काली मिरी.
काळी मिरी दाखवली ना?
हो.
रामफळ.
हां, रामफळ.
ही जांभूळ माळ इथे.
आणि हा रे कसं झाड?
हा आंब्याच्या कलमाला मार पाहिजे ते, आंब्याचा कलम.
कुठे? हा ना?
हा.
आंब्यांमध्ये पण वेगवेगळे कलम असतात ना?
हा, ह्याला ह्याला मार, इकडे इकडे.
हा जांबाला मार, जाम हया.
हो, जाम आहेत.
तेज पत्ता, तेज पत्ता.
मम्मी घेऊन जाते तो.
दुकान विकायला. आता हे छान आहे.
आमचा आहे ना पप्पा?
जाम नाही, हा जाम, हा बघ, हा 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 जाम.
व्हाईट कलरचे जे मे महिन्यात दिसतील.
जामचं झाड आहे.
भरपूर आहेत.
हा ते हे दालचिनीच आहे आपण.
दालचिनी.
तो दालचिनीचा तो मोठा झाड.
काय आहे?
हे फुलझाड आहे. हारामध्ये वापरलं जातात.
तर कशी वाटली आमची बाग कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye bye.